गेल्या काही दिवसांपासून अनेक मराठी कलाकारांनी नवीन घर घेत आपलं स्वप्नपूर्ती केल्याचं पाहायला मिळत आहे. रोहित माने, धनश्री काडगावकर, मंगेश देसाई, शिवाली परब, रुपाली भोसले अशा बऱ्याच कलाकारांचा यात समावेश आहे. या यादीत आता आणखी एका अभिनेत्याचं नाव जोडलं गेलं आहे. मराठी मनोरंजन विश्वातील छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेत्याने नुकताच त्याच्या नव्या घराची झलक चाहत्यांबरोबर शेअर केली आहे. हा अभिनेता नेमका कोण आहे हे जाणून घेऊयात. छोट्या पडद्यावरील मालिकांचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात असतो. मालिका संपल्या तरीही प्रेक्षक या कलाकारांना विसरत नाहीत. अभिनेता चेतन वडनेरे देखील ठिपक्यांची रांगोळी या मालिकेमधून घराघरात लोकप्रिय झाला होता. त्याने या मालिकेत शशांक हे पात्र साकारले होते. चेतनने नाशिकमध्ये नुकताच स्वतःचं घर घेतलं आहे. याची खास झलक त्याने इंस्टाग्रामवर शेअर केली आहे. घर हे माझे आनंदाचे, दाराशी सुरेख नक्षी, नाशिकचं नवीन घर असं कॅप्शन देत चेतनने त्याच्या नव्या घराचं संपूर्ण झलक चाहत्यांना दाखवली आहे. यामध्ये सुरुवातीलाच चेतनच्या नव्या घराची दाराबाहेर लावलेली नेमप्लेट सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. कोणाचं नाव न लिहिता अभिनेत्याने या नेमप्लेटवर वडनेरे हे आडनाव लिहिलं आहे. याला बाजूने फुलांचं बॉर्डर देखील करण्यात आली आहे. यानंतर चेतनच्या व्हिडिओमध्ये प्रशस्त हॉल, मॉडर्न किचन आणि बेडरूम यांची झलक दाखवण्यात आली आहे. चेतनने एप्रिल महिन्यात लग्नगाठ बांधून नव्या संसाराला सुरुवात केली होती. लग्नाच्या बरोबर 3 महिन्यानंतर नवीन घर घेत आपल्या चाहत्यांना चेतनने आनंदाची बातमी दिली आहे. या दरम्यान चेतनने शेअर केलेल्या या नव्या घराच्या व्हिडिओवर मराठी कलाकारांसह त्याच्या चाहत्यांनी कौतुकाचा वर्षाव करत शुभेच्छा दिल्या आहेत. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.